अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरात खते औषधांची चढ्या दरानं विक्री, शेतकऱ्यांची होत आहे आर्थिक पिळवणूक. शासनाचा याकडे होत आहे डोळेझाकपणा. मुजोरी करणाऱ्या खत विक्रेत्यांवर कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शहापूर तालुक्यातील काही मुजोर खते आणि औषधे विक्रेते शासकीय दरानं खते न देता शेतकऱ्यांची आर्थिक लूट करून पिळवणूक करत असून याकडे अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी करून देखील कृषी विभागाकडून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे तालुक्यातील शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. ठाणे जिल्ह्यातील एकमेव आदिवासी तालुका असणाऱ्या शहापूर तालुक्यात बहुतेक शेतकरी हे शेती करून उदरनिर्वाह करत आहेत. शेतीसाठी लागणारी खते, औषधे मुबलक प्रमाणात उपलब्ध होत नसून काही दुकानदार योग्य दरात तर काही अनेक दुकानदार नेहमीच चढ्या भावानं विक्री करत शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत. काही दिवसांपूर्वी रामचंद्र मडके या शेतकऱ्यांनी शहापूर शहरातील श्री समर्थ ट्रेडर्स या कृषी सेवा केंद्रामध्ये काही खतांच्या बॅगा चढ्या भावानं घेऊन कुठल्याही प्रकारची बिलं न दिल्यामुळे मडके यांनी तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी यांना तक्रार करून देखील खत विक्रेत्यांवर कारवाई न झाल्यानं संतप्त झाले असून अशाच प्रकारे तालुक्यातील शेतकरी पिचला असून यावर कृषी मंत्र्यांनी कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मी रामचंद्र मडके, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील शेतकरी असून माझ्या शेतीसाठी मला आवश्यक असलेले युरिया खत घेण्यासाठी शहापूर पंडित नाका येथील श्री दीपक बांगरस सर यांचे खत दुकानात गेलो असता त्यांच्याकडनं युरिया खताची मागणी केली. त्यावेळी त्यांनी एका बॅगेसाठी शासनाच्या दरात 266 रुपयाप्रमाणे न मिळता ती 300 रुपयाला मिळेल असं सांगून माझ्याकडनं 4 बॅगांचे त्यांनी 1200 रुपये घेतले. त्यावेळी त्यांनी तयार केलेली पावती फाडली, ती मला त्यांनी दिली नाही. याबाबत मी तक्रार निवारण अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्याकडं निवेदन दिलेलं आहे. परंतु त्यावर शासनाकडनं कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नसल्याने या मुजोर खतधारकाकडून शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जादा भावाने खत विकले जाते व शेतकऱ्यांची फसवणूक व छळवणूक केली जाते. माझी शासनास याद्वारे विनंती आहे की तमाम शहापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे की या मुजोर खत विक्रेत्यावर कारवाई करून शासनाने शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
Breaking news Marathi, Shahapur.